हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज इतकी मस्त एक रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. अर्थात तुम्हाला सुद्धा ही रेसिपी खूप जास्त आवडणार आहे. ती म्हणजे की आज मच्छी फ्रायची रेसिपी असणार आहे. एकदम चटपटीत अशी मच्छी फ्राय मी बनवणार आहे. चला म्हणलं त्याची रेसिपी तुम्हाला सुद्धा दाखवते, जेणेकरून तुम्ही सुद्धा मच्छी बनवचाल आणि ह्याचा आनंद घ्यायचा. तर चला वेळ न घालवता पटकन आपण मच्छी फ्राय बनवायला सुरुवात करूया. पण बरेचसे काम आधी करावं लागते आणि ते सुद्धा करूया. का तर मच्छीला साफ करणं, मसाला लावणे, हे सगळं काय करायचं आपल्याला ते सुद्धा करू. पण जर कोणी माझ्या चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून माझे दररोज व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. दुपारी मी दररोज 12 वाजता व्हिडिओ टाकायला लागलेला आहे. पहिले थोडंफार लेट होत होतं आणि आता सुद्धा 10-15 मिनिटं मागं पुढं होतंयच माझ्याकडून. तर आणि दररोज व्हिडिओ नक्की बघत जा. मला कमेंटमध्ये सांगा जर तुम्हाला व्हिडिओ कसे वाटले, शिवाय ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कसे व्हिडिओ बघायचे ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला विसरत जाऊ नका. संध्याकाळच्या 7 वाजल्यात आणि बघू शकता किती मस्त असं वातावरण आहे सगळीकडे, एकदम हिरवगार, खूप छान वाटली, थंडगार हवा सुटली. आणि हे आहे माझं कढीपत्त्याचं झाड, जे मी कुंडीत लावलं. एकदम हिरवगार लुसलुशीत असं कढीपत्त्याचं झाड आलंय. आणि पावसाळ्यामध्ये मी कट केलंय त्याला, पावसाळा सुरू झाला आणि झाड कट केलं. तर मी म्हणलं पावसाळ्यामध्ये चांगलं व्यवस्थित एकदम हिरवगार असं झाड येईल. आणि बघू शकता किती मस्त असं कढीपत्त्याचं झाड आलेलं आहे. तुम्ही सुद्धा असं कुंडीमध्ये कढीपत्त्याचं झाड लावू शकता, जेणेकरून तुम्हाला कढीपत्ता कधीही विकत आणायची गरज लागणार नाही. आणि मला सुद्धा कधीही कढीपत्ता विकत आणायची म्हणा किंवा कुठून आणण्याची गरज सुद्धा लागत नाही, का तर इतका छान असा कढीपत्ता आलाय तर माझे मला बास होतंय. कधी कधी मी कट केल्यानंतर मग ह्याला त्याला पाहिजे असेल तर मी देते सुद्धा. ठीक आहे, चला मग पटकन आपण किचनमध्ये जाऊया आणि आपली मच्छी फ्राय बनवायला सुरुवात करू. सगळ्यात पहिला आपल्याला मच्छी फ्राय करण्यासाठी मसाला करून घ्यायचा आहे. तर इथे एक मी मिक्सरचं भांडं घेतलंय आणि त्याच्यामध्ये आता सुक्कं खोबरं घेतलंय, छोटा तुकडा एवढा एवढा. आणि आता छोटे छोटे तुकडे करून घेतले, ती वाटून घेते. जर तुमच्याकडे किसा असेल तर तुम्ही किस सुद्धा नारळाचा वापरू शकता, पण माझ्याकडे नव्हता, तर मी नारळ कापून घेतलाय सुकावाला. आणि आता मस्तपैकी बारीक वाटून घेते आणि बाकीचे मसाले नंतर टाकूया, कोणते टाकायचे ते सुद्धा तुम्हाला दाखवते, पण आधी वाटून घेते. तर खोबऱ्याचा किस मस्तपैकी आता बारीक वाटून झालाय आणि आता आपण ह्याच्यामध्ये मसाले टाकूया. मी तुम्हाला जवळून दाखवते. तर एकदम असं बारीक किस करून घेतलाय मी, त्याच्यामध्ये आपण मसाले टाकूया. तर मी अर्धा चमचा धने पावडर टाकली, आणखीन थोडीशी टाकू. आणि जर तुमच्याकडे धने असतील ना तर तुम्ही धनेसुद्धा टाकू शकता, पण माझ्याकडे धने नाहीत म्हणून मी पावडर टाकलेली आहे. थोडीशी हळद टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचे, गरम मसाला आहे. तर असा एक गच्च चमचा भरून मी मसाला टाकलाय. चटणी टाकायची काळी, तर 1 ते 1.5 चमचा ही काळी चटणी टाकलेली आहे मी. आणखी लाल चटणी टाकणार आहे 1 चमचा, का तर ही जास्त तिखट नाही, थोडीशी तिखट आहे आणि काळी तिखट आहे फक्त.
व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला थोडासा तंदुरी मसाला टाकायचा आहे. 1 ते 1.5 चमचा टाकलेला आहे तंदुरी मसाला. जर तुमच्याकडे तंदुरी मसाला नसेल तरी नाही टाकला तरी काय हरकत नाही. आणि आता ह्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला तेल टाकायचं आहे, पाणी ओतायचं नाही. तर आणखीन टाकते थोडंसं. तर अशी समजा 1.5 पळी मी तेल टाकले. आता व्यवस्थित मिक्सरमध्ये ह्याला फिरवून घेते. तर बघू शकता कसा मसाला वाटून झालाय. आपण ह्याच्यामध्ये पाणी वगैरे काय ओतलेलं नाही आणि इतका मस्त असा वास यायला लागलाय मसाल्याचा. बघितलं ना, मस्तपैकी असा मसाला वाटून झालाय. तर आपण एका ताटामध्ये मसाला काढून घेऊ. तर मी असं मोठं ताट घेतलंय, त्याच्यामध्ये मसाला काढून घेते सगळा. तर एका ताईंची मला कमेंट आली की ताई तुम्ही पातेल्यात नका मच्छीला मसाला लावू, जो एका मोठ्या ताटात लावत जा, जेणेकरून व्यवस्थित लावता पण येईल आणि मग सगळ्यांना व्यवस्थित दिसेल सुद्धा. तर मी काय करते मग आता ताटात म्हणलं चला मच्छीला मसाला मी ताटातच लावते घेऊन आणि नंतर मग पातेल्यात पाहिजे तर झाकून ठेवते नंतर. तर सगळा मसाला मी व्यवस्थित सगळा ताटात काढून घेतलाय, तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल. आता आपल्याला ह्याच्यामध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीर त्याची पेस्ट टाकायची आहे 2 चमचे. बघू शकता 2 चमचे टाकली मी. आणि आपल्याला ह्याच्यामध्ये 3 चमचे बेसन टाकायचे. तर असं हे लाकडी चमचा आहे, तर 3 चमचे मी बेसन टाकले. आता हे सगळे जे मसाले घेतलेले आहेत ना, तर आता हे जे सगळे मी मसाले घेतलेत ना, तर हे मसाले मी 2.5 किलो मच्छीला लावण्यासाठी घेतलेत. तर तुम्ही तुमच्या मच्छीच्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त मसाले सगळे करू शकताय. आता सगळं व्यवस्थित मी मिक्स करून घेते.
आणि ह्या मसाल्यामध्ये ना एक लिंबू असलं ना ती सुद्धा पिळून टाकायचं आहे, पण माझ्याकडे आता लिंबू नाही, त्यासाठी मी टाकणार नाही. आणि सचिनला रात्री स्नेहाला जेव्हा घेऊन येतील ना तेव्हा त्यांना मी लिंबू आणायला सांगेन, का तर जेवणासोबत त्यांना लिंबू लागतं, मच्छी मटणासोबत कशासोबत. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं. मस्तपैकी आपला मसाल्याचा वास यायला लागलाय. व्यवस्थित सगळा मसाला एकदम मिक्स करून झालाय आणि बघू शकता जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, अशा पद्धतीचा मसाला केलाय मी. आता हा सगळ्या मच्छीला मच्छी एकदम मस्तपैकी स्वच्छ धुवून घेतली मी. मस्तपैकी मोठे मोठे पीस आहेत जी सगळेजण आरामात अशी मच्छी खातील आणि काटे खूप जास्त असे छोटे छोटे नसतात अशा मच्छीमध्ये, मोठे मोठे काटे असतात. तर सगळी मच्छी मी जर ताटात काढली तर व्यवस्थित लावता येणार नाही, तर मी एक एक मच्छीला असं मसाला लावून घेते सगळा. आणि बरेच जण म्हणा किंवा कुणी असं मच्छी फ्राय करताना ह्याच्यामध्ये नारळ वगैरे टाकत नसेल, पण जर तुम्ही एकदा टाकलं ना तर तुम्ही हमेशा टाकताल. एकदा टाकून बघा, एक छोटासा खोबऱ्याचा तुकडा जाईल, पण चव अतिशय छान मस्त लागते मच्छी फ्राय करताना. एकदा करून बघा तुम्ही सुद्धा. आणि ह्याच्या व्यतिरिक्त बऱ्याचशा मच्छीच्या रेसिपी मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत, त्यातली तुम्ही कोणती जी आवडेल ती तुम्ही बनवू शकताय. सगळ्या मच्छीच्या रेसिपी खूप छान आणि मस्त आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीनं सगळ्या मच्छीला आपला मसाला लावून घ्यायचा आहे. अशा साईडला ठेवते मी. आणि मच्छी बरेच जण मी बघते मच्छी धुताना काय करतात, ह्या साईडचा भाग जे आहे ना मच्छीचा इथला, तर ती खूप जास्त असं काळा असतं, व्यवस्थित काढत नाही, तर त्यांनी मच्छी थोडीशी कडवट लागते. त्यासाठी मच्छी धुताना खूप स्वच्छ अशी धुवा. इथं काळं जे असतं ना ह्या इथं साईडला, तर एक लेअर असा पातळसा असा लेअर इथं काळा असतो, तर ती लेअरसुद्धा व्यवस्थित घासून असा नकाने काढायचा, तो लगेच निघतो. पण बरेच जण मी बघते व्हिडिओ, बरेचसे व्हिडिओ मी बघितले त्यात लोकं काढत नाही तसे, तर ती काढलं नाही ना तर मग मच्छी तळल्यानंतरसुद्धा एकदम अशी कडवट लागते. त्यासाठी मच्छी स्वच्छ धुणंसुद्धा खूप गरजेचं आहे. आणि शिवाय आपल्या घरात लहान मुलं वगैरे खातात तर त्यांनासुद्धा स्वच्छ आपण जेवण बनवून चारलं पाहिजे. आणि असं जेवण जर घरामध्ये बनवलं ना तर आपल्याला बाहेर जाण्याची किंवा हॉटेलमध्ये जाण्याची काही गरज पडत नाही. कधीतरी आपण एन्जॉय म्हणून कधीतरी हॉटेलमध्ये जाऊन खातो किंवा काहीतरी पार्टी वगैरे आहे किंवा काय बड्डे वगैरे असेल तर एका दिवशी महिन्यातून वगैरे किंवा 2 महिन्यातून कधीतरी गेलं तर ठीक आहे, पण सारखं सारखं जाणं चांगलं नाही का, तर आपण इतकं मस्त जेवण घरी बनवतो, त्यासाठी बाहेर जाण्याची सुद्धा काही गरज नाही.
तर चला मग मी पटापट हे तर एवढी सगळी मच्छी आहे, तर सगळ्या मच्छीला मी पटापट सगळा मसाला लावून घेते, का तर तुम्हाला दाखवायला मला बराचसा वेळ लागेल. तर मी लावून घेते आणि नंतर लावून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर बघू शकताय सगळ्या मच्छीला व्यवस्थित मसाला लावून झाला आहे आणि मसाला मच्छीला सगळा व्यवस्थित पुरलासुद्धा, कमी जास्त काही झाला नाही. तर आता सगळा लावून झाला आहे. एवढी मच्छी आणखीन मी शिल्लक ठेवली. एक तोंडा आहे आणि 2-4 पीस आहेत असे जी भाजीसाठी मी ठेवल्या साईडला. तर आता मी ह्याचंसुद्धा मस्तपैकी असं कालवण बनवणार आहे, पण तुम्हाला हा व्हिडिओ बघायला भेटणार नाही. कशासाठी तर ह्या व्हिडिओमध्ये जर टाकला ना तर खूप मोठा होईल. तर ह्याचंसुद्धा कालवण मी कसं बनवते ते सुद्धा मी व्हिडिओ शूट करणार आहे, पण तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये ते बघायला भेटेल. ह्या व्हिडिओमध्ये फक्त मच्छी फ्राय बघायला भेटणार आहे तुम्हाला. तर हे साईडला ठेवते आणि मसाला लावलेल्या मच्छीला व्यवस्थित मी झाकून ठेवते. तोपर्यंत ठेवणार आहे झाकून जोपर्यंत मी ही कालवण बनवत नाही, निदान अर्धा तास तरी झाकून ठेवते आणि नंतर मग मच्छी फ्राय करते. तर आता मी मस्तपैकी असं ताट मी पातेले ते काही काढून ठेवणार होते, पण म्हणलं नको ह्याच्यातलं त्यात करण्यापेक्षा भाकरी वगैरे काय करायचे नाहीत, का तर सकाळच्या भाकरी एक भाकर 1-2 चपात्या आहेत आणि मच्छी म्हणलं की सगळ्यांना भात आणि मच्छीच लागते फक्त खायला. तर म्हणलं आता ह्या ताटात मी भाकरी वगैरे करते, तर त्याच्यासाठी काही गरज नाही मग मच्छी साईडला काढून ठेवण्याची. तर ह्या ताटातच मच्छी मस्तपैकी झाकून ठेवते आणि चला मच्छीचं आधी कालवण बनवते. कशा पद्धतीने बनवते ते तुम्हाला दाखवणारच आहे, पण ते उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर मस्तपैकी तर मच्छीचं कालवण शिजतंय सुद्धा, भात शिजायला ठेवलाय, दोन्ही गॅस आता गुंतलेले आहेत आणि मच्छीला अर्धा तास झालेला आहे मसाला लावून आणि मसाल्यामध्ये मच्छी व्यवस्थित मुरलेली आहे सगळी. तर गॅस एक अर्धा रिकामा होईपर्यंत मस्तपैकी टीव्ही जाऊन बघत बसते. आणखीन एक सांगते ते म्हणजे की मच्छीचं कालवण इतकं मस्त झालं, इतका छान सुगंध सुटलाय त्याचा की असं वाटायला लागलं जेवण कधी बनवून आणि सगळेजण मिळून कधी जेवायला बसू. पण अजून स्नेहा आणि सचिन आलेले नाहीत आणि माझं पण जेवण आणखीन पूर्ण झालेलं नाही. इतका मस्त असा सुगंध सुटलाय कालवणाचा. पण मी तुम्हाला जवळून दाखवते की कालवण किती मस्त झालेलं आहे. पण ह्याची रेसिपी तुम्हाला आज न बघायला भेटता उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे, का तर आजचा व्हिडिओ खूप मोठा होईल. पण कालवण मी तुम्हाला आधी जवळून दाखवू शकते की कसं झालेलं आहे, पण त्याची रेसिपी पूर्ण उद्या तुम्हाला बघायला भेटेल.
त्याची किडनी, तिची एक किडनी, तिची एक किडनी, एक किडनी तुला, एक किडनी मला.
तर आता मच्छी फ्राय करणार होते, पण स्नेहा आली तर स्नेहाने सांगितलं मच्छीच्या कालवणासोबत मला भाकर खायची. तर सकाळची एक भाकर आहे, 2-3 चपात्या पण आहेत. तर मग आता काय बनवणार नव्हते, मी भाकर खाणार होती, सगळेजण मच्छी खातील, पण तिला आज बऱ्याच दिवसांनी भाकर खायची इच्छा झाली. तर म्हणलं ठीक आहे जाऊ दे, म्हणलं पहिल्यांदा म्हणली मनाने की मला मच्छीच्या कालवणासोबत भाकर खायची. मग म्हणलं एक भाकर बनवते, त्यासाठी एक भाकर बनवली. आता आता जेवढी खाईल तेवढी खाईल. आणि आता तव्यातच मच्छी मस्तपैकी फ्राय करणार आहे. शिवाय तर बारीक रवा पाहिजे होता मच्छीला लावायला, पण बारीक रवा नव्हता, म्हणून मी जाड रवा मिक्सरमध्ये थोडासा फिरवून घेतलाय. आता आपल्याला हा बारीक रवा लावायचा, त्यामध्ये काय काय टाकणार आहे ते सांगते तुम्हाला.
मला नाही तिचा घेणं मला तिचा लय राग येतो. आधीपासूनच येतो मला तिचा राग. जेव्हा ती बोलते तेव्हा मला तिचा राग येतो. तिला नुसती हसणारी प्रॉब्लेम, हे तिला प्रॉब्लेम. तिने बोलल्यानंतर तिला काय सांगतो? हो ना, वास येतो मला, वास येतो, नाकात कापूस घालून.
तर इथं एक ते 1.5-2 चमचे म्हणा ह्यात गव्हाचं पीठ टाकायचं, जास्त नाही टाकायचं.
वास येतो ॲलर्जी.
तर मी 2च चमचे गव्हाचं पीठ टाकलं ह्याच्या जास्त. तर एवढंच फक्त गव्हाचं पीठ टाकलंय, बाकी हे बारीक रवा आहे.
म्हणलं हो का? लय खोटारडी होती.
तर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला,
त्या दिवशी मी मला डायरेक्ट तिने काय केलं, गुगलवर टाकली बरं, व्हॅजलिनवरून सोडावरून आन्सर आलं आणि म्हणलं आलं म्हणलं आन्सर.
थोडासा गरम मसाला. हेच नाही हा, जरा हळून बोल ना बाळा.
आणि त्याच्यातलं पाहून सगळं त्यात लिहिलं.
थोडीशी काळी चटणी आणि थोडीशी लाल चटणी.
त्या दोघीच्या दोघी बी आहे तशाच आहेत. त्या दोघीच्या दोघी बी तशाच आहेत. त्या एकीला दुसरी बेकार भेटली चुगली लावणारी.
तर मच्छीला व्यवस्थित आपलं लावण्यासाठी पीठ तयार झालेलं आहे. तर बरेच जण काय करतात, बरेच जण नाही तर माझ्याकडून बी होतं कधी कधी. तर आपण असं मच्छीसाठी पीठ तयार करतो आणि मग मच्छीला लावून झालं की बरंचसं पीठ एवढं शिल्लक राहतंय आणि मग ते पीठ काय करायचं म्हणून आपण बरेच जण फेकून पण देतात. तर पहिल्यांदाच आपण काय करायचं, जेवढं पीठ लागतं तेवढं तर एक पहिल्यांदा करायचं आणि जरी जास्त झालं पीठ तर हे बघा असं थोडंसं साईडला ठेवायचं आणि ह्या पिठात सगळी मच्छी आपली फ्राय करून घ्यायची. आणि जर लागलं तर थोडं थोडं असं घेऊ शकताय तुम्ही, पण हे पीठ हे चांगलं राहतंय आणि तुम्ही ह्याला डब्यात भरून ठेवू शकताय आणि दुसऱ्या टाईम तुम्ही यूज करू शकताय. पण सगळ्या पूर्ण पिठात तुम्ही अशी मच्छी गोळसून फ्राय करचाल आणि हे पीठ जर पुन्हा उरलेल्या डब्यात वगैरे ठेवचाल तर ते मग चांगलं राहत नाही आणि थोडंसं खराब झाल्याने वाटतं पीठ, का तर ह्याच्यामध्ये मच्छीचे तुकडे म्हणा किंवा थोडंसं मसाला वगैरे पडतो, त्यासाठी ते पीठ चांगलं राहत नाही. त्यासाठी सुक्कं पीठच थोडंसं साईडला काढायचं आणि जसं लागेल तसं फ्राय करायला घ्यायचं. ठीक आहे, तर चला आता भाकरसुद्धा शेकली तव्यावरची, काढून घेते आणि त्याच्यामध्ये तेल गरम करायला ठेवते.
हसवली म्हणून.
आणि अशी मच्छी तुम्ही सुद्धा एकदा बनवायची आहे आणि मला कमेंटमध्ये सांगायची कशी बनली ती. ठीक आहे,
डायरेक्ट वरून फेकली.
जास्त जे पीठ असेल तसं झाडून घ्यायचं आणि मच्छी तेलामध्ये सोडायची.
हा, ती आली माया, नंतर ती कोमल आली, ती कोमल सोबत
गॅस फास्ट ठेवायचा, गॅस कमी करायचा नाही. आणि कमी जास्त जर केलं ना मग तुमच्या मच्छीमध्ये तेल जास्त घुसल, त्याच्यासाठी कमी जास्त सारखा गॅस करायचा नाही.
माझं पण पोरगं बाळाला विचारलं होता. हा चालेल. आणि मी तुझं तोड करू आणि नाही पाठवलं तर त्याला काय.
तर बघू शकता आपली मच्छी फ्राय झालेली आहे. दोन्ही साईडला व्यवस्थित खरपूस अशी मी फ्राय केली आणि आता साईडला काढून घेते. एकदम कडक कुरकुरीत अशी झालेली आहे. शिवाय त्यातलं तेल निघण्यासाठी मी अशी थोडी थोडी ह्या चिमट्यानी असं चोचून घेतली, जेणेकरून ह्यातलं पाणी निघेल आणि मस्तपैकी अशी क्रिस्पी आपली मच्छी फ्राय होईल. आणि रवा असल्यामुळे मच्छी एकदम क्रिस्पी अशी फ्राय होतेच. तर तुम्ही सुद्धा अशी मच्छी फ्राय करा एकदा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडणार आहे. आणि शिवाय तुमच्या घरचे ना इतके खुश होतील अशी मच्छी खाऊन, तर अशी बनवायला हमेशा लावतील. आणि शिवाय ही तव्यामध्ये मच्छी बनवायची, पॅनमध्ये वगैरे बनवायची नाही का, तर त्याच्यामध्ये जास्त कडक होत नाही आहे, तव्यामध्ये कडक होते जास्त. आणि असा मच्छीला मस्तपैकी असा दाबून दाबून मसाला लावायचा आणि जास्तीचा असा झटकून काढायचा आणि मच्छी अशी मस्तपैकी त्याला सोडायची. एका टायमाला फक्त 3च पीस बसतात. तर आता 3-3 पीस करून मला मस्तपैकी अशी सगळी जर मच्छी एकदम मस्त अशी फ्राय करून घ्यायची आता. तर मला बराचसा वेळ लागणार आता मच्छी फ्राय करायला. तर बघू आता किती वेळ लागतो. आता थोडीशी मच्छी फ्राय झाली की मुलांना जेवण देते, स्वप्नीला स्नेहाला जेवायला देते. सचिन आणखीन आलेले नाहीत, तर आल्यानंतर मग आम्ही जेवण करू. आणि जर तोपर्यंत जर आले ते तर चांगलंच आहे, मग सगळेजण मिळून जेवण करतो. बघू शकता फ्राय झालेली मच्छी कशी झालेली आहे, एकदम तुम्हाला आवाज येत असेल, एकदम कडक आहे. आणि माझा पिठाचा हात आहे, त्याला लागायला लागले पीठ. तर अशी मस्त क्रिस्पी मच्छी फ्राय होते आणि खायला सुद्धा तेवढी चविष्ट आणि एकदम छान अशी लागते. हे बघू शकताय. तर चला सगळी मच्छी मी अशीच फ्राय करून घेते आणि नंतर झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. फ्राय करून झाली आणि शेवटचे 4 पीस राहिले होते, त्याला पीठच पुरलं नाही, पीठ सगळं संपलं. तर मग मी अशीच फ्राय केली, बघू शकताय. तर पीठ नव्हतं त्यासाठी मी अशीच मच्छी फ्राय केली, पीठच सगळं संपलं. आणि तरीसुद्धा ही मच्छी खूप छान आणि चविष्ट लागणार आहे. आपण अशी सुद्धा बनवू शकतो, जर आपल्याला रवा पीठ काय जर लावायचं नसलं ना तरीसुद्धा अशा मसाल्यामध्ये सुद्धा अशी आपण मच्छी फ्राय करू शकतो. पण खूप जास्त तेल नाही टाकायचं, थोडं थोडं तेल टाकून हे करायचे आहे, फ्राय करायचे आहे. तर बघितले हे पण किती मस्त असे फ्राय झालेलं आहे मच्छी.
आणि ही बाकीची फ्राय झालेली अशी मच्छी. ही रवा लावू आणि कालवण बघू शकता कसं झालेलं आहे, एकदम भारीपैकी सगळी तरीवरती आली कालवणाची आणि एकदम छान मस्त असं कालवण झालंय. तर असं कालवण तुम्ही सुद्धा नक्की बनवा, पण त्याच्यासाठी उद्याचा व्हिडिओ बघा. तवा वगैरे मस्त झालं, मच्छी फ्राय छान झालं, ते कालवण सुद्धा चांगलं झालं. जेवण सगळ्याचं करून झालं आणि आता किचनवर खूप जास्त असं पसारा झाला आहे, भांडे झाले आहेत, मच्छी तळलेलं तेल वगैरे सगळं उडलेलं आहे किचनवर. तर घासायचे, धुवायचे, हे सगळं काय काम करायचे. आणि जेवण केल्यानंतर कंटाळा येतो, काम नको करायचं वाटतंय, पण आता किचन तर साफ करणं गरजेचंच आहे. आणि जर असं ठेवलं ना तर कॉक्रोच वगैरे येतात त्याच्यावरती किचनवर. तर म्हणलं चला भांडे वगैरे घासून घेते आणि झाल्यानंतर मग वरती चालायला मी आणि सचिन जातो. आणि हा व्हिडिओ मी इथं संपवते. तुम्हाला सुद्धा आवडला असेल, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. भेटूया उद्याच्याला, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.